श्री स्वामी समर्थ. आजच्या कथेत तुमचं मनापासून स्वागत आहे. जे मी तुम्हाला सांगणार आहे ती ही कथा अतिशय माहितीपूर्ण कथा आहे. जो कोणी ही कथा मनापासून ऐकेल त्याच्या घरात कधीही संकट येणार नाही. त्यांच्या घरात सदैव सुख शांती नांदेल. त्यांच्या घरी देवी लक्ष्मी सदैव विराजमान असेल. तुम्ही ऐक ऐकलं असेल, ज्या घरात भांडणे होतात त्या घरात लक्ष्मी नसते आणि ज्या घरात सुखशांती असते त्याच्या घरी माता लक्ष्मी सदैव वास करते. ही कथा ऐकल्यानंतर आपल्याला समजेल आपण घरात भांडणं का करू नये. आणि तुम्ही देखील स्वामी आईचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा. आपल्या चॅनलची सदस्यता घेण्यासाठी घ्यायची विसरू नका. म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर कथेला सुरुवात करूया. एक मोर आणि एक मोरणी जंगलात राहत होती. मोर आणि मोरणी जंगलात खूप आनंदाने राहत होती. एके दिवशी मोरणी मोराला म्हणते, पिया पियाजी, आपण येथून निघून जावे असे मला वाटते. आपल्या समाजातील लोक जिथे राहतात तिथे आपण जाऊया. जिथे अनेक मोर असतील हे आपण जा जायला जायला हवे. तेव्हा मोर मोरणीला म्हणतो, पिये, तिकडे गेलो तर रोज मारामाऱ्या होतील. आपण दोघे इथे जंगलात एवढ्या शांततेत राहतो, तिकडे जायची काय गरज आहे? पण जेव्हा मोरणीचा आग्रह असतो तेव्हा मोरही राजी होतो. मोराच्या सांगण्यावरून दोघेही एका शहरात उडून जायचे ठरवते ठरवतात. ज्या नगरीत मोर आणि मोरणी जातात त्या नगरीत ज्या राजाला पशु पक्ष्यांची भाषा चांगलीच समजत होती. त्या राजाने कळाशास्त्राचा अभ्यास केला होता. कळाशास्त्राचा अर्थ राजाला सर्व प्रकारची भाषा समजत होती. प्रत्येक सजीवाचा आवाज प्रकार आवाज आणि तो काय बोलतोय हे त्याला चांगलेच समजत होते. मोर आणि मोरणी दोघे एका शहरात येताना ही एका दिवशी गोष्ट आहे ही एका दिवशीची गोष्ट आहे. राजा आपल्या राणीला म्हणतो की त्याला खूप जोर जोरात भूक लागली हो आहे. तुम्ही मला काहीतरी अन्न खायला द्या. राजाची राणी छत्तीस प्रकारचे अन्न तयार करते आणि एका हातात पाण्याचे भांडे, दुसऱ्या हातात अन्नाचे ताट घेऊन राजाजवळ जाते आणि जेवणाचे ताट राजासमोर ठेवताच तांदळी तांदळाचा म्हणजे भाताचा तुकडा खाली पडतो. काही मुंग्या इकडे तिकडे फिरत होत्या. मग एक मुंगी तांदळाचे तुकडे घेऊन तिथून निघू लागली. राजा बसून ही सर्व घटना पाहत होता. लगेच एक मोठी चिंता नावाची मुंगी त्या मुंगीला जवळ बोलवते आणि म्हणते, प्रिये, मला मला हा तांदळाचा तुकडा देऊन आणि तू परत जाऊन राजाच्या ताटातून दुसरा तांदूळ घेऊन ये. राजा त्यांचे म्हणणे पूर्णपणे ऐकत होता, कारण राजाला प्रत्येक पशुपक्ष्यांची भाषा समजत होती. म्हणून राजा तिथेच बसून सर्व काही पाहत होता. तेव्हा मुंगी चिंताला सांगते अस सांगत असते, मी तिकडे जाऊन तांदूळ घेऊन येऊ शकत नाही. राजाला जर ही गोष्ट कळाली तर तो मला मारून टाकीन. मग चिंता मुंगीला जायला सांगते आणि आणि म्हणते, राजाला ही गोष्ट अजिबात कळणार नाही. नंतर अर्धे अर्धेवरूनच अर्ध्यावरूनच परत येते आणि काळजीने म्हणते, नाही, मी नाही जाणार. मला खूप भीती वाटते. कदाचित राजाला कळेल आणि तो मला मारेल. राजा त्या दोघांकडे बघत होता. राजा राजा आमचा मुद्दा समजून घेत आहे हे चिंताच्या लक्षात आलं. चिंता मग मुंगीला म्हणते, बघ, राजाला समजते आपण काय म्हणतोय ते. राजाने आपले सर्व म्हणणे ऐकले आहे, म्हणूनच तो आपल्याकडे पाहत आहे. चिंता मुंगीला सांगते, जर राजाने आपले म्हणणे ऐकले असेल आणि जर हे बोलणे राजाने इतर कोणालाही सांगितले तर त्याच क्षणी तो दगड होईल. राजा चिंता आणि मुंगीचे मुंगीचे बोलणे नीट ऐकतो आणि समजून घेतो. हे ऐकून राजा जोरजोरात हसायला लागतो. राजा हसायला लागताच राजाची राणी राणी स्वयंपाकघरातून बाहेर येते. ती स्वयंपाकघरातून बाहेर येताच राजा तिच्याकडे बघून हसताना दिसतो. राजाला हसताना पाहून राणी विचार करू लागते, कदाचित माझ्याकडून काही चूक झाली असेल म्हणूनच राजा हसतोय. मी राजाकडे येते आणि म्हणते, राजा, मी काही पाप केले आहे का? तू एवढ्या जोरजोराने का हसतोय? माझं माझं काही चुकलंय का? राजा राजा राणीला म्हणतो, नाही नाही, असं काहीच झालं नाही झा मी फक्त असंच हसत आहे. पण राणी खूप आग्रह करू लागली, भी हसत हसत होता, तुला सांगावेच लागेल. राजा पुन्हा पुन्हा नकार देतो, कारण राजाला माहिती होते, मुंगीने सांगितले होते, जर मुंगीची गोष्ट कोणाला सांगितली तर मी दगड होईल. त्यामुळेच राजाला राणीला हे सांगावेसे वाटत नव्हते. राजा आता धार्मिक संकटात पडला होता. राजा म्हणतो, ठीक.
ठीक आहे, मी तुला सांगतो, पण नंतर तुला पश्चाताप करावा लागेल. राणी म्हणते, आत्ताच तर तू म्हण म्हणत होता इतकं काही नाही. जर तुम्ही सहमत नसाल तर तुम्हाला जंगलात घेऊन जाऊन हे सर्व सांगेल. राजा आणि राणी रथावर स्वार होऊन रथावर जंगलात निघून जातात. घनदाट जंगलात जाताच राजा राणीला कथा सांगू लागतो. राजा राणीला जसजसं घडलेली घटना हळूहळू सांग सांगू लागला तसतसं तोही दगड दगड होऊ लागला, दगडात बदलला.
आणि दादा
राजाने जस जशी अर्ध्या गो अर्धी गोष्ट राणीला सांगितली तसा काही
आणि दादा
तोही अर्धा दगड झाला. तेव्हा राजा राणीला म्हणतो, हे राणी, मी हळूहळू दगडात बदलत आहे, तुला नंतर खूप पश्चाताप होणार आहे. तेव्हा राणी म्हणते, हे राजा, थोडेसे प्रकरण म्हणजे तुमच्या तुमचं सांगणं थोडंसं शिल्लक आहे, कृपया ते देखील सांगा. शेवटी राजाने संपूर्ण कथा सांगून टाकली आणि राजा पूर्णपणे दगडात बदलला. राणीचा या हटा हट्टामुळे राजा पूर्ण पूर्ण पाषाण होत होतो आणि मग शेवटी राणी रडायला लागते. दगड हलवण्याचा प्रयत्न करते, पण जड दगड हलणार तरी कसा? राणीला आणि राणीला आता राजाने सांगितलेल्या प्रेमाने खूप खूप प्रमाणे खूप पश्चाताप होतो. म्हणून राणी दगडाजवळ जाऊन खूप रडते. हा सगळा किस्सा किस्सा मोर आणि मोरणी बघत होते. राणीचा हा विलाप पाहून मोर आणि मोरणीला कीव येते. मोर मोरणीला म्हणतो, अति केलं की असंच होतं. मोर मोरणीला म्हणतो, आपण त्यांची मदत केली पाहिजे. आपण त्यांना फारशी मदत करू शकत नाही, पण किमान त्यांना धीर तरी देऊ शकतो. मोर आणि मोरणी राणीकडे जातात आणि म्हणतात, जे राणीसाहेब, जे काही झालं ते चुकीचं होतं. तर स्वामी भक्त हो, आजची कथा इथेच संपली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.